भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचं ठाण्यातील स्मारक गेल्या अनेक वर्षांपासून रखडले. पालिका प्रशासनाकडून स्मारक उभारणीसाठी निधी देखील मंजूर झालाय. मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत काँग्रेसनं पालिका मुख्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दालनासमोर झोपून आंदोलन केलं. ठाणे महापालिका हद्दीत राजीव गांधी यांचं स्मारक व्हावं यासाठी काँग्रेस पक्षाकडून सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. या स्मारकासाठी काँग्रेस पक्षानं अनेक वेळेला पालिका सभागृहात आवाज देखील उठवला. त्यानंतर यासाठी निधी देखील मंजूर करण्यात आलाय. मात्र प्रशासन टोलवाटोलवी करत असल्याचा आरोप करत काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी हे आंदोलन केलं. शहर रचना विभागाचे सहाय्यक संचालक सतीश उगिले यांच्या दालनात जाऊन चव्हाण यांनी जाब विचारला. तसंच 10 वर्षांपासून अधिक काळ एकाच जागेवर बसलेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या पाहिजेत. शहराचा विकास न करता फक्त शहराला FSI वाटत बसण्याचं काम शहर विकास विभाग करत असून फक्त भ्रष्टाचार बोकाळला असल्याची प्रतिक्रिया विक्रांत चव्हाण यांनी दिली आहे.
कुठल्या तरी दबावाखाली असतील किंवा काय माहिती नाही. अधिकारी सार्वजनिक हिताची कामं असतील तर ती टोलवाटोलवी करतात. बांधकाम खात्याचा अधिकारी म्हणणार शहर विकासच्या अभिप्रायाला पाठवलंय, शहर विभागाचा अधिकारी म्हणणार या ठिकाणी की आम्ही विधी सल्लागारांकडे पाठवलं अमुक तमुक. मात्र बिल्डर लोकांची कामं असतील, त्याच्यावर नाल्यावर स्लॅब टाकायचा असेल, बिल्डरचा नाला वळवायचा असेल, बिल्डरसाठी रस्ता वळवायचा असेल, तातडीने प्रस्तावित करतात. ह्या ठिकाणी तुम्ही बघाल या रेमंडमध्ये आता बट्ट्या बोळ लावला या लोकांनी त्या गौतम सिंघानियाच्या त्या 200 एकरमध्ये. तशाच प्रकारे आता ग्लॅक्सो प्रस्तावित आहे, कॅडबरी प्रस्तावित आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल या ठिकाणी मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांसाठी ही लोक स्वतः फायली घेऊन फिरतात आर्किटेक्ट. आता आम्ही 2 वर्ष एका कामाच्या मागे लागलोय, सार्वजनिक हिताचं काम आहे आमचं, राजीव गांधींच्या पुतळ्यांचं. बिचारा आयुक्तांनी त्याच्यावर बजेट 32 लाखाचं कमी पडत होतं ते पण करून घेतलं, शासनाकडे पैसे करायचे. आता आम्ही कालपासून फोन लावतोय, इथे सिंगापूरवरनं पण मी फोन लावला, फाईल कुठे आहे नेमकी सांगायला तयार नाहीत, फायली दडवून ठेवतात हे लोक. आयुक्ताच्या मंजुरीला गेलं, ह्याच्या मंजुरीला गेलं, त्याच्या मंजुरीला गेलं.
शहरातील रस्ते घाण करणाऱ्या उपद्रवी लोकांना चाप लावण्याकरिता उपद्रव शोध पथक तयार करण्याचा ठाणे महापालिका प्रशासनाचा निर्णय. एकीकडे सुंदर ठाणे, स्वच्छ ठाणे, ठाणे बदलत आहे अशा संकल्पना राबवल्या जात असताना रस्ते घाण करणाऱ्या उपद्रवींची संख्या मात्र वाढत आहे. या उपद्रवास आळा बसवण्यासाठी ठाणे महापालिकेनं 50 शोधपथकं तयार केली आहेत. हा निर्णय चांगला असला तरी तो ठाणेकरांना शोभनीय नसल्याचं बोललं जातंय.
काही समाजकंटक रस्त्यावर कचरा टाकणं, थुंकणं, लघुशंका करत असल्याचं वारंवार निदर्शनास आलंय. अशा उपद्रवी लोकांना चाप लावण्यासाठी ठाणे महापालिकेनं प्रथमच उपद्रव शोध पथक तयार करण्याचा निर्णय घेतलाय. 2 सुरक्षा रक्षकांसह 50 शोध पथकं संपूर्ण शहरात गस्त घालणार असून घाण करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. स्वच्छ आणि सुंदर ठाणे शहरासाठी सर्वकष स्वच्छता मोहिमेसह विविध उपाययोजना राबवल्या जात असून या प्रयत्नांना काही ठाणेकर नागरिकच हरताळ फासत असल्याची व्यथा सफाई कर्मचारी व्यक्त करतायत. अर्थसंकल्प तयार करताना पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सफाई कर्मचाऱ्यांची मतंही जाणून घेतली. त्यावेळी ही बाब लक्षात आणून देण्यात आली आहे. तसंच अशा उपद्रवी प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशा सूचनाही सफाई कर्मचाऱ्यांनी केल्या होत्या. याची सकारात्मक दखल आयुक्तांनी घेतली असून यावर्षीचा अर्थसंकल्प सादर करताना प्रथमच महापालिका उपद्रवी पथक तयार करणार असल्याचं त्यांनी सांगितले. ठाणे शहरातील अतिशय गजबजलेल्या नितीन कंपनी चौकातील सिग्नल यंत्रणा गर्दीच्या वेळेव्यतिरिक्त म्हणजे सकाळी आणि सायंकाळ वगळता इतर वेळेत कायमस्वरूपी कार्यान्वित करण्यात आली आहे. या सिग्नल यंत्रणेमुळे दिवसा बेशिस्त पद्धतीनं होणाऱ्या वाहतुकीला आळा बसला असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या चौकातील सिग्नल यंत्रणा प्रायोगिक तत्वावर सुरू केली जात होती, परंतु त्याबाबत निर्णय होत नसल्यानं काही दिवसात ही यंत्रणा बंद करावी लागत होती. ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील तीन हात नाका, नितीन कंपनी आणि कॅडबरी जंक्शन हे 3 चौक महत्त्वाचे आहेत. यातील तीन हात नाका आणि कॅडबरी जंक्शन येथील चौकात सिग्नल यंत्रणा कार्यान्वित आहे. नितीन कंपनी चौकाला महामार्गासह एकूण 4 रस्ते या मार्गाला जोडले जातात, परंतु हे रस्ते अरुंद असल्यामुळे रात्री आणि सकाळच्या वेळेत या मार्गावर मोठी वाहतुकीची कोंडी होते. अनेक पादचारी येथून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतात. महापालिकेने येथील चौकात सिग्नल बसवलाय, मात्र हा सिग्नल सुरू नसल्यामुळे चौकातील वाहतूक कोंडी नियंत्रित करण्यासाठी पोलीस कर्मचारी आणि वाहतूक सहाय्यक चौकात उभे असतात. मागील अनेक वर्षांपासून येथे प्रायोगिक तत्वावर आठवडाभर सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात येत होती. सिग्नल सुरू केल्यास रात्रीच्या वेळेत वाहतुकीची कोंडी वाढत होती, त्यामुळे अनेकदा हे प्रायोगिक प्रयत्न अयशस्वी ठरत होते. काही दिवसांपूर्वी वाहतूक नियंत्रण शाखेचे उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी या चौकात पाहणी केली आहे. तसंच सिग्नल यंत्रणाच्या वेळा ठरवून दिल्यात. त्यानुसार सुमारे आठवडाभरापासून या चौकात सकाळी 11 ते सायंकाळी 4 किंवा 5 या वेळेत सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली जात आहे. सायंकाळी वाहनांची वर्दळ वाढल्यानंतर पुन्हा सिग्नल यंत्रणा बंद केली जाते. तसंच रात्री 9 नंतर वाहनांची वर्दळ कमी झाल्यास सिग्नल यंत्रणा पुन्हा सुरू केली जाते. सिग्नल यंत्रणा सुरू झाल्यानं दुपारी चौकात बेशिस्त वाहन चालकांना चाप बसला असल्याचं वाहतूक पोलिसांचं म्हणणं आहे.
ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर नूतन सभागृहाचं आमदार संजय केळकर यांच्या हस्ते उद्घाटन. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कैलासवासी ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर या नूतन सभागृहाचं उद्घाटन काल ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सहकार क्षेत्रातील बोरवणकर यांच्या योगदानाचा हा सन्मान असल्याचं सांगून आमदार केळकर यांनी ठाण्यात अद्ययावत प्रशिक्षण केंद्र आणि सभा असलेले ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन एकमेव असून भविष्यात उभारण्यात येत असलेल्या निवासी प्रशिक्षण केंद्रासाठीही त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. सामाजिक, शैक्षणिक, सहकार आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे माजी अध्यक्ष दिवंगत ॲडव्होकेट दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या ठाणे पश्चिमेकडील लोहाराळी येथील पहलाज कुंज इमारतीतील ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर सभागृहाचं उद्घाटन सोमवारी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार निरंजन डावखरे, कोकण विभागीय सहनिबंधक मिलिंद भालेराव, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, उपनिबंधक डॉक्टर अविनाश भागवत, हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे तसंच बोरवणकर यांचे पुतणे सुनील बोरवणकर, बोरवणकर यांचे ज्येष्ठ सहकारी मंदाकिनी सेतवडेकर आदींसह हाऊसिंग फेडरेशनचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वच्छता अभियानाला अनुसरून ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि MCHIच्या वतीनं बेस्ट गृहनिर्माण संस्थेबरोबरच स्वच्छतेला प्राधान्य देऊन ठाणे जिल्ह्यातील सोसायट्यांसाठी स्पर्धा घेण्यात आली होती. नुकत्याच पार पडलेल्या MCHI गृह प्रदर्शनात ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेतील विजेत्या सोसायट्यांचा आमदार संजय केळकर यांच्या हस्ते पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या स्पर्धेत ठाण्यातील श्रवण AB सोसायटीनं प्रथम क्रमांक, रुस्तमजी अजिनो ABC सोसायटीनं द्वितीय, तर तृतीय क्रमांक शुभारंभ फेज 2 सोसायटीनं पटकावला. तर Mohan Highland, Swastik Palm society, Fairytale T1, Raheja garden, Dosti Gracia आदी 7 विजेत्या सोसायट्यांनाही यावेळी गौरवण्यात आलं. यावेळी कोकण विभागीय सहनिबंधक मिलिंद भालेराव, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, उपनिबंधक डॉक्टर अविनाश भागवत, हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फेडरेशनचे संचालक रघुवीर पोद्दार यांनी केलं.
ठाणे डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशनने सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम असं सभागृह बांधलं आहे आणि त्याचं कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर असं नामकरण केलं आहे. बोरवणकर हे सहकार क्षेत्रामधले अतिशय ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व होतं. सहकार क्षेत्रात त्यांनी फार मोठं त्यांचं योगदान आहे. मग जिल्हा बँक असेल, कोऑपरेटिव्ह कुठल्याही बँका असतील, हाऊसिंग फेडरेशन हे तर त्यांचं आयुष्याचं मिशन होतं. पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी या शहरामध्ये काम केलं आणि यथोचित अशा प्रकारे त्यांचा नाव हाऊसिंग फेडरेशनने देऊन त्यांचा एक सन्मान पण ठेवला आहे आणि त्यांची जी कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं जे योगदान आहे त्याची कदर केलेली आहे. या माध्यमातून हाऊसिंग फेडरेशनने प्रशिक्षण केंद्र पण उभं केलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये वाढत्या हाऊसिंग सोसायटीजना, गृहसंकुलातल्या कमिटीजना, तिथल्या प्रतिनिधींना सहकार्य करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचे प्रश्न आणि समस्या ज्या आहेत त्याची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने एक अद्ययावत अशा प्रकारचं फेडरेशन आणि त्याचं काम त्यांनी सुरू ठेवलेलं आहे.
शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारेंसारखे आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा कल्याण लोकसभेत वेगळा निर्णय लागू शकतो. प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांचा मुख्यमंत्र्यांना सणसणीत इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारेंसारखे आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं सोपं आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निर्णय देखील लागू शकतो हे लक्षात ठेवावं, असा सणसणीत इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिला आहे. शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल दिल्या आहेत. शिवसेनेचे नेते सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसची शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल की रायगड लोकसभा असेल, यांच्यावर वारंवार टीका टिप्पणी करत असतात. आपली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते असून आमच्या स्वाभिमानावर जर कोणी हल्ले करत असतील आणि कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं सोपं आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निकाल देखील लागू शकतो हे ध्यानात ठेवावं. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीमध्ये चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तिस्थळांवर, आमच्या स्वाभिमानावर जर कोणी घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेत देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र दिसू शकतं, एवढंच या निमित्तानं सांगतो, असं प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी सांगितले.
2019ला लोकसभेच्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचा बारामती मतदारसंघात विजय झाला. सातत्यानं बारामती मतदारसंघात विकासकामांच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिला आहे. याही वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ येथून निश्चित विजयी होईल. विजय शिवतारे त्यांचा वैयक्तिक अजेंडा चालवत असतील तर त्यांना योग्य ती समज ही मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे. आम्ही देखील असे अनेक मतदारसंघ आहेत की ज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी वातावरण गढूळ करू शकतात. आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याबद्दल व्यक्तिगत खालच्या पातळीवर टीका तत्कालीन राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी केली होती. त्याला उत्तर देताना अजितदादा यांनी तुझा आवाका किती, तू बोलतोस किती, यावेळी तू कसा आमदार बनतो हे पाहतो असं प्रतिआव्हान दिलं होतं. आणि साऱ्या महाराष्ट्राला हे माहीत आहे की अजितदादा जे बोलतात ते करून दाखवतात, ते त्यांनी करून दाखवलं. भाजपचं केंद्रीय नेतृत्व, गृहमंत्री अमितभाई शहा, भाजप अध्यक्ष JP Nadda, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्व नेते जागा वाटपाची योग्य ती बोलणी करतील आणि ठाणे, भिवंडी, कल्याण इथून महायुतीचा उमेदवार विक्रमी मताधिक्यानं विजयी होईल. परंतु शिवराळ नेते विजय शिवतारे यांना मुख्यमंत्र्यांनी आवरावं, अन्यथा कल्याण लोकसभेत वेगळं चित्र दिसेल असा स्पष्ट इशारा प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी दिलाय.
हो. काय सांगाल, एकीकडे महायुती असताना दुसरीकडे शिवतारे यांनी जे वाक्य केलं की सातबारा हा कोणाच्या नावाने नाही, पवारांच्या दोन्ही पवारांना नाव घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत त्यांची भूमिका वेगळी आहे आणि महायुतीमध्ये असणारी भूमिका वेगळी आहे.
काल शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल दिल्या. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराय विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी, अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं.